नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाहतूक शाखेचा वाहनधारकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न, अवैध प्रवाशी वाहतूक, विना परवाना चालणारी वाहने, गणवेश नसलेल्या ऑटो चालकावर कारवाई. अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी शहरात वाढत असलेल्या ट्रॅफिक समस्या आटोक्यात आणण्यासाठी शहरात चालणारी अवैध प्रवाशी वाहतूक तसेच विना परवाना परमिट चालवणारे वाहने, भरधाव वेगाने चालणारी वाहने व गणवेश परिधान न करणारे ऑटो चालक यांच्यावरती कारवाई करण्याची मोहीम राबवणे याबाबत शहर वाहतूक शाखा वझिराबाद व इतवारा यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी साहेबराव गुट्टे, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा वझिराबाद यांनी सीटीबी स्टाफ, दंगल नियंत्रण पथकातील पोलीस अंमलदार यांच्या समवेत रेल्वे स्थानक, महाराणा प्रताप चौक, तरोडेकर मार्केट व कला मंदिर येथील वाहनांवर पुढील दंडात्मक कारवाई करण्यात आली. एक पेड केसेस पंचवीस, बावीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा दंड. दोन ऑनलाईन युपीआयद्वारे केसेस पाच, तीन हजार दोनशे रुपयांचा दंड. अनपेड केसेस तीनशे बावीस, तीन लाख एकसष्ट हजार रुपयांचा दंड. ट्रिपल सीटच्या सात केसेस, सात हजार रुपयांचा दंड. गणवेश परिधान न करणारे ऑटो चालक एकशे नव्वद केसेस, एक लाख चौसष्ट हजार रुपयांचा दंड. अशा एकूण पाचशे एकोणपन्नास केसेस करून पाच लाख सत्तावन्न हजार चारशे पन्नास रुपयांचा दंड आकारण्यात आला. तसेच दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी जगन्नाथ पवार, पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा इतवारा यांनी स्टाफ व दंगल नियंत्रण पथकातील पोलीस अंमलदार यांच्या समवेत देगलूर नाका, जुना मोंढा, ढवळे कॉर्नर, लातूर फाटा, बरकत कॉम्प्लेक्स व बरकी चौक या ठिकाणी वाहनांची कागदपत्रे तपासणी केली. दरम्यान कागदपत्र नसल्यामुळे गणवेश परिधान न करणारे ऑटो चालक तसेच विनापरवाना चालणारे वाहन, अवैध प्रवाशी वाहतूक व इतर केसेस अशा एकूण सदुसष्ट केसेस करून एकूण चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपयांचा दंड आकारण्यात आला. शहर वाहतूक शाखा वझिराबाद व इतवारा यांनी नांदेड शहरात मोहीम राबवून अवैध प्रवाशी वाहतूक, वाहतुकीस अडथळा करणारे विना परवाना परमिट चालणारे वाहने, भरधाव वेगाने चालणारी वाहने, गणवेश परिधान न करणारे ऑटो चालक यांच्यावर एकत्रित सहाशे सोळा केसेस करून एकूण सहा लाख बेचाळीस हजार दोनशे पन्नास रुपयांचा दंड आकारण्यात आला. सदरची कारवाई अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी अंमलदार, शहर वाहतूक शाखा वझिराबाद, इतवारा, दंगल नियंत्रण पथकातील पोलीस अंमलदार यांनी केले.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.